श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री gurucharitra गंगा या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून श्री गुरुचरित्र या ग्रंथामधील जो guru upadesh आहे तो आपण सोप्या आणि साध्या भाषेमध्ये समजून घेत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये श्री गुरुचरित्र या ग्रंथामधील अध्याय 15वा या संदर्भात आपण पाहणार आहोत. हा अध्याय तीर्थयात्रा निरूपण म्हणून ओळखला जातो. यामध्ये श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये असलेल्या तीर्थक्षेत्रांना भेटी देऊन मग श्रीशैल्य येथे येऊन मला भेटावे असा उपदेश केलेला आहे. या संपूर्ण अध्यायामध्ये उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत तर पूर्वेकडून पश्चिमेपर्यंत भारतातील अनेकविध तीर्थक्षेत्रांचा उल्लेख सद्गुरूंनी केलेला आहे. तीर्थयात्रा निरूपण या अध्यायाच्या निमित्ताने आपल्या आयुष्यामध्ये तीर्थांचं असलेलं महत्त्व नेमकं काय आहे हेच सद्गुरूंना अधोरेखित करायचं होतं. आजच्या आधुनिक काळामध्ये आपल्या जगण्याशी हे सुसंगत कसं आहे हे थोडक्यात पाहूयात. तीर्थ या शब्दाची जर उकल करायची जर झाली तर तारयती इति तीर्थः म्हणजे जे आपल्याला तारते किंवा तरून जाण्यासाठी मदत करते ती जागा, ते ठिकाण म्हणजे तीर्थ होय. मागच्या काळामध्ये ज्यावेळेला पत्रव्यवहारामधून संवाद होत असे त्यावेळेला वडीलधाऱ्यांच्या संदर्भामध्ये तीर्थरूप अमुक अमुक असं संबोधन वापरलं जायचं. थोडक्यात आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तीर्थ या शब्दाची जी व्याप्ती आहे ती प्रचंड आहे. निसर्गपूजा हा भारतीय माणसाच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळेच आपल्या येथील नद्या, समुद्र, नद्यांचे संगम किंवा पर्वत, सरोवर, मंदिरं, थोर पुरुषांची जन्मठिकाणं, थोर पुरुषांची कर्मभूमी किंवा समाधीस्थळ अशा अनेकविध ठिकाणांना तीर्थांचं स्थान देण्यात आलेलं आहे आणि अविरत काळापासून आपल्या अनेक पिढ्या या तीर्थांना न चुकता न विसरता जात आहेत. अगदी कौटुंबिक पातळीवर चालणारा जो कुळाचार आहे तो देखील एका अर्थानं तीर्थयात्रेमध्ये आपल्याला गृहीत धरता येतो. कुळदेव आणि कुळदेवी म्हणून एखाद्या कुटुंबाची जी देवी किंवा देवता आहे त्या देवतेच्या तीर्थठिकाणी वर्षातून एकदा जाणं आणि तिथे जे नियोजित केलेले आहेत ते कुळाचार पार पाडणं ही अतिशय स्वाभाविक अशी प्रक्रिया जवळपास प्रत्येक कुटुंबामध्ये होताना आपल्याला दिसून येते. स्थूल मानाने आपल्याला डोळ्यांना दिसणारी ही जी तीर्थ आहेत तशी ती नेमकी आहेत का, तर या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे नाही असं देता येईल. आपल्या जडबुद्धीला आणि डोळ्यांना जी दिसतात त्या तीर्थांच्या पलीकडे ऊर्जा स्वरूपामध्ये प्रत्येक तीर्थाची रचना ही अतिशय अद्वितीय आहे. अर्थात मानवी बुद्धीच्या तोकड्या आकलनाच्या ती पलीकडची आहे. त्यामुळेच गूढ आणि अनाकलनीय अशा तीर्थक्षेत्री गेल्यानंतर एखाद्या व्यक्तीची जर वेळ आली असेल तर त्या व्यक्तीला अशा ठिकाणी अतिशय स्तिमित करणारे अनुभव येतात. प्रत्येक व्यक्तीच्या आध्यात्मिक स्थितिगतीनुसार या ठिकाणी येणारे अनुभव हे वेगवेगळे आहेत. भारतामध्ये जशा अनेकविध आणि वैशिष्ट्यपूर्ण देवी देवता आहेत तसंच काही तीर्थांचं देखील आहे. 108 शिवतीर्थ, 108 विष्णुतीर्थ, 108 देवीतीर्थ, 51 शक्तिपीठ, 12 ज्योतिर्लिंग, 6 कार्तिक स्वामींची शक्तिपीठ अशा अनेकविध तीर्थांचा या संदर्भामध्ये आपल्याला उल्लेख करता येईल. जर आपण थोडंसं भारताच्या दक्षिणेला गेलो तर दक्षिण भारतामध्ये या ऊर्जास्थानांचं महत्त्व उर्वरित भारतातील ऊर्जास्थानांपेक्षा अतिशय वेगळं आहे. दक्षिण भारतातील मंदिरं दररोज पहाटे भक्तांच्या दर्शनासाठी खुली केली जातात आणि मध्यान्नीला म्हणजेच दुपारी 12:30च्या दरम्यान ती बंद केली जातात. दुपारी 12:30 ते 4:30 या कालावधीमध्ये दक्षिण भारतातील जवळपास सगळी मंदिरं ही बंद असतात. पुन्हा 4:30ला दर्शनासाठी मंदिरं खुली करण्यात येतात. ते रात्री 8:30 किंवा 9पर्यंत तिथल्या स्थानिक वेळेनुसार ती दर्शनासाठी खुली असतात. थोडंसं खोलात जाऊन या गोष्टीविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न जेव्हा केला तेव्हा जी माहिती समोर आली ती खरोखर आपल्या पूर्वजांचे आपल्यावरती किती उपकार आहेत याचीच प्रचिती देणारी ठरली. दक्षिण भारतातील मान्यतेनुसार प्रत्येक मंदिर हे एक ऊर्जास्थान आहे. त्या ऊर्जास्थानावर स्थापन केलेला विग्रह म्हणजेच मूर्ती ब्रह्मांडातील प्रचंड ऊर्जा संचयित करते आणि येणाऱ्या भक्ताला त्याच्या योग्यतेनुसार, पात्रतेनुसार संचयित केलेली विग्रहातील ती ऊर्जा हस्तांतरित केली जाते. मंदिरांमधले हे विग्रह एक प्रकारे माध्यमाचं काम करतात, इन्स्ट्रुमेंटचं काम करतात आणि म्हणूनच दुपारच्या वेळेमध्ये ऊर्जेचा पुनःसंचय करण्यासाठी ही मंदिरं दर्शनासाठी बंद ठेवली जातात. अतिशय अद्भुत, अनाकलनीय आणि गूढ अशा या सगळ्या रचना पाहिल्या की भगवंताच्या कृपेचा पारावार नाही असंच म्हणावंसं वाटतं. आता अशी काही तीर्थ आहेत की जिथे कुठलंही स्थापत्य नाही, मात्र तिथे येणाऱ्या ऊर्जेचा अनुभव केवळ अद्वितीय आहे. दत्ततीर्थांपैकी अतिशय महत्त्वाचं आणि आयुष्यात जन्माला येऊन प्रत्येक दत्तभक्ताला एकदा तरी जावंसं वाटणारं तीर्थ म्हणजे श्री गिरनार. गिरनारच्या पायरीवरती ज्यावेळेला आपण डोकं टेकवून चढायला सुरुवात करतो त्यावेळेला ऊर्जेचा जो उत्सर्ज होतो तो फक्त अनुभवण्याचीच गोष्ट आहे. माझ्या अल्पमतीला ते शब्दात मांडता येणं केवळ अशक्य आहे. असाच काहीसा अनुभव मानस सरोवराच्या तीर्थयात्रेदरम्यानही अनेकांना आलेला त्यांनी सांगितलेला आहे.
भारताच्या भूभागापैकी उत्तरेकडील हिमालयाचा जो प्रांत आहे तिथे आपण पाऊल ठेवताच आपल्याला तेथील वातावरणातील जी ऊर्जा आहे ती चटकन जाणवते. त्याच्यासाठी विशेष काही पूर्वतयारी किंवा आपली काही योग्यता असलीच पाहिजे अशातला देखील भाग नाही. थोडक्यात, ज्या स्थितिगतीमध्ये जीवात्मा आहे किंवा एखादा मनुष्य आहे त्या स्थितीपासून त्याला उन्नत अवस्थेपर्यंत नेण्यासाठी ही तीर्थ खऱ्या अर्थानं आपल्याला मदत करतात. पंचमहाभूतात्मक रचना असलेल्या या देहामध्ये जी काही जडबुद्धी आहे, वासना आहेत, विकार आहेत, त्याची शुद्धी करण्याची ठिकाणं म्हणजे ही तीर्थ आहेत. मात्र आधुनिक काळामध्ये आपलं या सगळ्या गोष्टींकडे तितकंसं लक्ष नाही. आपला तीर्थांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय दूषित झालेला आहे. ही ऊर्जा स्थानं आहेत याचं भानच उत्तरोत्तर आपण गमावत चाललेलो आहोत. याचाच परिणाम म्हणजे तीर्थाच्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्यातील अपप्रवृत्ती अशा काही पद्धतीने बाहेर येतात की आपल्यालाही आश्चर्य वाटतं. आपण एखाद्या तीर्थाला जेव्हा जातो त्यावेळेला आपलं अंतिम ध्येय काय असलं पाहिजे, तर तीर्थाच्या ठिकाणी गर्भगृहामध्ये स्थानापन्न असलेल्या ब्रह्मांडातील प्रचंड विराट शक्तीचं एक प्रतिरूप म्हणून जो विग्रह आहे, जी मूर्ती आहे, तिचं दर्शन घेणं. मात्र वास्तवात तसं होतं का? ज्या मंदिर परिसरामध्ये आपण जात आहोत तिथे जर अस्वच्छता असेल, दर्शन रांगेमध्ये कुठलंही नियोजन नसेल आणि सगळा गोंधळ जर असेल तर आपलं जे मूळ उद्दिष्ट आहे ते बाजूला पडतं आणि आपण त्या गोंधळामध्ये सहभागी होतो, किंबहुना त्याच्यामध्ये भरच घालतो. आता इथे एखाद्याला असा प्रश्न पडेल, मग तीर्थाच्या ठिकाणी जी अस्वच्छता आहे किंवा जी अव्यवस्था आहे तिचं आपण समर्थन करायचं का? तर तसा उद्देश मुळीच नाही. मात्र आपलं अंतिम उद्दिष्ट, आपलं ध्येय याच्यापासून आपण विचलित होतो आहोत याच्याकडे आपलं भान नाही. व्यक्तिगत पातळीवरती मी जर का एखादी गोष्ट बदलवू शकत नसेल तर निश्चितपणे तिथे बदलण्याचा हट्ट सोडून मी माझ्या पातळीपुरतं, माझ्या कक्षेपुरतं काय बदलू शकतो याच्यावरती विचार व्हायला हवा. समजा स्वच्छतेचाच जर विचार केला तर मी तीर्थाच्या ठिकाणी गेल्यानंतर पाण्याच्या बाटल्या असतील किंवा खाल्लेल्या पदार्थांचे रॅपर असतील, कचरा असेल, अगदी सुकलेली फुलं देखील असतील, ही मी कुठे टाकते याचा कधी आपण विचार केला आहे का? निश्चितपणे या दृष्टिकोनातून आपण आपल्या घराव्यतिरिक्त इतर कुठल्याही घटकाला पाहत नाही, मग ते मंदिर का असेना. तीर्थक्षेत्र ही खऱ्या अर्थानं प्रचंड ऊर्जा शक्तीचा स्रोत आहे. त्याचा पुरेपूर वापर करून घेता येण्यासाठी आपली झोळी भक्कम असायला हवी. मात्र माझ्या झोळीला जर आधीच भोक पडलं असेल तर मात्र मला त्या ऊर्जेचा काहीही उपयोग होणार नाही. आणि या स्थितीची जर जबाबदारी कुणाची असेल तर ती फक्त माझी आहे. तीर्थक्षेत्रांच्या माध्यमातून भगवंताने प्रत्येक जीवाला पुढे जाण्यासाठीचा मार्ग सुकर करून दिलेला आहे. याचं महाराष्ट्रातील अतिशय ठसठशीत उदाहरण म्हणजे आळंदी ते पंढरपूर चालणारी वारी.
या वारीमध्ये प्रचंड जनसमुदाय एका विशिष्ट ओढीनं लयीमध्ये चालत चाललेला असतो. हा प्रवास आळंदी ते पंढरपूर आहे का? तर निश्चितपणे तो तसा नाही. हा प्रवास प्रपंच ते परमार्थ असा आहे आणि म्हणूनच वारीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीला स्वभान विसरल्याची अनुभूती येते. ही आहे भगवंताच्या विराट कृपेची प्रचिती. अलीकडच्या काळामध्ये समाज माध्यमावरती एखादा व्हिडिओ व्हायरल होतो आणि मग लोकांचा लोंढा त्या तीर्थाच्या दिशेनं वाहत सुटतो. खरं तर त्या मागचं जे शास्त्र आहे ते आपल्याला माहितीही असत नाही. केवळ इतर लोक गेले, त्यांच्या स्टेटसवर मी ते पाहिले आणि म्हणून मला तिथे जायचं आहे, ही चढाओढ सुरू होते आणि मूळ उद्देश जो आहे तीर्थयात्रेचा तोच बाजूला पडतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ग्रंथामध्ये याविषयी अतिशय सुंदर आणि सूचक अशी माहिती आहे. आपल्या जड डोळ्यांना दिसणारं काशी या क्षेत्राचं जे स्वरूप आहे त्यापेक्षा वेगळं सुवर्ण काशीचं स्वरूप आहे. मात्र सुवर्ण काशीची प्रचिती किंवा दर्शन प्राप्त होण्याची ज्या जीवाची वेळ आलेली असेल त्याच जीवाला त्या सुवर्ण क्षेत्राचं दर्शन घडतं. हीच गत भारतातील प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगता येईल. जे जड डोळ्यांना दिसतं आहे, अल्पबुद्धीला आकळतं आहे, त्याच्याही पलीकडे प्रचंड ऊर्जा संचय असलेलं एक हिरण्यगर्भ असं स्वरूप प्रत्येक तीर्थाचं आहे. आता प्रश्न पडतो, जर मला तिथपर्यंत पोचायचं असेल तर मी काय करायला हवं? आपल्या अध्यात्माची, आपल्या सद्गुरूंची, आपल्या संतांची आपल्यावरती एवढी प्रचंड कृपा आहे की कुठल्याही जाणीवेशिवाय जर आपण एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी गेलो असू तरी देखील तिथल्या ऊर्जा क्षेत्राचा आपल्यावरती सकारात्मकच परिणाम होतो. मला जर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नत अवस्था प्राप्त करायची असेल तर मी या तीर्थांकडे कसं पाहिलं पाहिजे? ही तीर्थ म्हणजे माझ्यातील अवगुण, अयोग्य, अनावश्यक अशा गोष्टी काढून टाकणारी ऊर्जास्थानं आहेत. अशा दृष्टिकोनातून आपण प्रत्येक तीर्थाला पाहायला हवं. बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडे असलेला आणि अध्यात्मामध्ये बेमालूमपणे मिसळलेला शुद्ध विज्ञानवाद आपल्याला खरोखर माहिती नाही. पंचमहाभूतांच्या संचयानं निर्माण झालेल्या या जड शरीराला शुद्धी करण्यासाठी अशाच ऊर्जा क्षेत्रांची निर्मिती देखील झालेली आहे. दक्षिण भारतामध्ये या पंचमहाभूतांची स्वतंत्र मंदिरं आहेत. त्या मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर जी काही अनुभूती येते ती केवळ अनुभवण्याजोगी आहे. शब्दांमध्ये ती बांधता येणं केवळ अशक्य आहे. श्री गुरुचरित्रातल्या 15व्या अध्यायामध्ये श्री सद्गुरूंनी ज्यावेळेला आपल्या शिष्यांना उपदेश केला की तुम्ही ही तीर्थ करून माझ्या दर्शनासाठी श्री शैलला या, त्यावेळेला काही भक्तांनी एक प्रश्न उपस्थित केला होता. आपल्या सद्गुरूंच्या चरणी सगळ्या तीर्थांचं पुण्य असताना इतर तीर्थक्षेत्रांना कशासाठी बरं जावे? या प्रश्नाच्या अनुषंगाने श्रीगुरूंनी स्थान महात्म्य अधोरेखित व्हावं म्हणून भारतातील अद्वितीय अशा तीर्थांची नोंद यामध्ये केलेली आहे.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठं असतील, दत्ततीर्थ असतील किंवा अगदी आपल्या गावच्या वेशीजवळ असणारं एखादं ग्रामदैवताचं मंदिर असेल, ही सगळी खऱ्या अर्थानं आपल्यासाठी तीर्थ आहेत. ज्यावेळी आपल्यासारख्या मूढमती असलेल्या सर्वसामान्य माणसांची या तीर्थांच्या निमित्ताने देह, वाचा, मन, बुद्धी यांची शुद्धी होईल, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला कृपाप्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि अगदीच आपल्याला काहीच जमलं नाही तर आत्ता आपल्याबरोबर असलेली जी वडीलधारी माणसं आहेत त्यांच्या पायी देखील तीर्थांचं पावित्र्य आहे. मात्र ते ज्या नात्यामध्ये आपल्याशी संबंधित आहेत त्या नात्याच्या पलीकडे जाऊन त्यांच्या आत हृदयस्थानी असलेल्या त्या हिरण्यगर्भाचा आपल्याला जर वेध घेता आला तरच ही अवस्था आपल्याला प्राप्त होऊ शकते. सद्गुरूंच्या चरणी आपल्याला ही कृपा प्राप्त व्हावी अशी प्रार्थना अर्पण करते. जास्तीत जास्त तीर्थांचा आपल्याला प्रत्यक्षात लाभ घेता यावा अशी विनंती सद्गुरूंच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री swami samarth.